जय शिवराय, एक मराठा लाख मराठा ही घोषणा देत मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवलीवरून एकोणतीस ऑगस्ट म्हणजे आजच्या दिवशी सकाळी निघालेले आहेत. गावखेड्यातील मराठा बांधवांनी काय तयारी केली हे या व्हिडिओमधून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान करून या गाडीवर या गाडीवर त्यांनी विराजमान केलेली आहे आणि ही गाडी आहे साक्षाळ पिंपरी या गाव गावातील बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी हे गाव मराठा आंदोलनासाठी नेहमीच चर्चेत असतं. तर ही गाडी मागून पण भरपूर प्रमाणावर सजवलेली, पण एक महत्त्वाचं म्हणजे आज या गणपती बाप्पाची आज गणपती बाप्पा आज बसतेत, घराघरामध्ये विराजमान होतेत आणि हा दहा दिवस चालणारा उत्सव आहे. आणि काल कुठंतरी चर्चा होती की मराठे जर मुंबईत आले तर हा जो हिंदू धर्मियांचा जो सण आहे तो कुठंतरी विस्कळीत होईल, हा हे त्यांचं सांगणं होतं त्या विरोधकांचं. पण आज स्वतः या मराठा बांधवांनी गणपती बाप्पा या ठिकाणी बसवलेले आहेत. इकडं भरपूर मराठा बांधव आहेत. काय सांगाल, काय काय आहे आपल्या या आंदोलनाची तयारी आणि गणपती बाप्पाचं तुम्ही मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली?
आम्ही तर जरांगे पाटलाच्या आंदोलनाला जाणारच.
हम्म
तसं नाही सरकारने येऊन दिलं तर आम्ही गणपती टाकायसाठी समुद्र समुद्रात टाकायसाठी आम्ही इथून साक्षाळ पिंपरीतून निघणार आहे. मग सरकाराचं आम्ही असं सांगणार आहे, आमचा अधिकार नाही का मुंबईला? आम्हाला गणपती बाबा वाटत नाहीत का शेतकऱ्याला, सर्व सर्वसामान्य मराठ्यांना?
हम्म
का आम्ही काय येऊ नाही समजा घडी?
बरोबर आहे.
हा, आम्ही येणारच.
काय
मग उद्याच्याला आम्हाला फाशी जरी झाली म्हणून जरांगेसाठी तरी आम्ही आनंदाने फाशी देऊ, नाहीतरी इथं तरी काय शेतकऱ्याला काय काम करून करून
नाही नाही प्रसाद लाड आणि अजून दोन चार जे
परसाद लाडन हे त्यांच्या पक्ष हे करण्यासाठी हे करते सगळं. आम्हाला कळत नाही का?
एक मराठा
जरांगे पाटलांनी जरांगे पाटलांनी शिवी सुद्धा दिली नाही. ते आईला म्हणले, तोह्याला नाही म्हणले, आईला म्हणलेत. हे लक्षात ठेवा लाडला नेला बी.
पण आज गणपती बाप्पाचा हा फार सुंदर उत्सव आहे आणि तुम्ही तुमच्या गाडीवर बघू शकताय, तुमच्या गाडीवर तुम्ही गणपती बाप्पा विराजमान केलेले आहेत.
हा,
काय संकल्पना आहे ना या मागची?
काय नाही, आमचा हा नवयुवक साक्षात माता गणेश मंडळ इथं गणपती असतो दरवर्षी. इथं आम्ही यावर्षी कोरी जागा ठेवली, आम्हाला गणपती बसायचा नाही.
अरे वा,
हा आमचा गणपती लालबागच्या राजाला भेटायला मुंबईला घेऊन जाणार आहेत आम्ही.
म्हणजे ही संकल्पना आहे त्या मागची.
हो, आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन आमचं विसर्जन अरबी समुद्रात मरीन ड्राईव्ह या ठिकाणी करणार आहे.
अरे वा, म्हणजे ही संकल्पना आहे. बरं, तुम्ही बघू शकता गेली चार दिवस झाले टीकेची झोड उठली आहे की कुठंतरी गणेश उत्सव सुरू झाला आहे आणि हे मराठा बांधव मनोज जरांगे पाटील हटकून घेऊन येते. तर
का बी का काही नाही, सरकार मोठं आहे का मराठा मोठा आहे? मराठा मोठा आहे.
नाही नाही, त्यांची टीका अशी की हिंदू धर्मियांच्या सणामध्ये मग ही आज
आम्ही हिंदू नाहीत काय? पाकिस्तानमधून आलेलो का काय आम्ही?
हां
आम्ही बी हिंदू आहेत. आम्हाला अभिमान नाही का गणपती रायाचा? आणि गणपती राय कशामुळे बसलेले आहेत, काय केलेले आहेत हे माहीत नाही का सरकारला?
हम्म
त्यांनी असं गणपतीची स्थापना याच्यासाठी केलेली आहे. ज्यावेळेस इंग्रजाचं राज्य आपल्या भारतावर होतं त्यावेळेस म मराठी बांधवांनी एकत्र येऊन त्यांच्या संग संघर्ष करावा, तसं ह्या सरकारच्या विरोधात येऊन आम्हाला एक आमच्या मागणीसाठी आम्हाला संघर्ष करायचा, त्यामुळं आम्ही गणपती ब बसलेला आहे. आम्ही गणपतीला जाणारच आहेत मुंबईला.
ब बघा तुम्ही किती स छान संकल्पना आहे. ह्यांचं नवयुवक साक्षात माता नवयुवक गणेश मंडळ आहे. या ठिकाणी गण गणपती बाप्पाची जी बसण्याची जागा आहे ती आज मोकळी आहे आणि ते गणेशाचं इथं विराजमान त्यांनी त्यांच्या गाडीवर केलेलं आहे. काय सांगाल, क कशा प्रकारे तुमचं नियोजन आहे?
काय नाही, जाणार आहेत आमच्या साक्षाळ पिंपरी गावातून अकरा बारा गाड्या जाणार आहेत.
या ठिकाणी
सर्व मराठा समाजाला एवढंच सांगतो की कुंकून घुसा, फक्त मुंबईत घुसा, कुंकून घुसा, मुंबईत घुसा.
आ, गणपती बाप्पा घेऊन चाललाय.
एक मराठा लाख मराठा.
गणपती बाप्पाच्या आज इथं प्रस्ताव म्हणजे आज गणपती आपल्या सगळ्यांच्या घराघरात आलेत. काय असेल मागणं गणपती बाप्पाच्या चरणी?
गणपती बाप्पाच्या चरणी एवढंच मागणं असेल की मराठा समाजाला आमच्या आम्हाला मागण्या पूर्ण व्हावं.
इकडे बाबा आहेत, बाबांची पण बघा किती वय झालेले आहे. बाबा काय सांगाल, आज गणपती गाडीवर आहे, गणपतीची जागा रिकामी आहे आणि मुंबईमध्ये सगळे तुम्ही जातायत ज्येष्ठांसह तरुणांसह, काय सांगाल?
आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे. गणपती बाप्पाला काय मागणं असेल?
हो, आरक्षण मागणार.
आरक्षण.
गणपती बाप्पाला माझं असंच मागणं असेल की ह्या सरकारला सद्विवेक बुद्धी द्यावं आणि आम्हाला मराठ्याला ओबीसीतून आरक्षण द्यावं, हीच आमची मागणी असेल.
हा.
काय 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 सरकारला काय मागणी ह्या गणपती बाप्पा चरणी, काय सरकारला काय द्यावं असं मागणं आहे तुमचं?
सरकारला असे मागणी की मराठाला आरक्षण द्यावं, सगळं पूर्ण मान्य करावं.
जिल्हा परिषद शाळेचे अनुभवी शिक्षक, आपल्या नारायणगड संस्थांचे विश्वस्त जिजा, काय सांगाल? गणपती बाप्पा या ठिकाणी गाडीवर तुम्ही बघू शकता आणि हा उत्साह तुम्हाला थेट मुंबईपर्यंत न्यायचा आहे, काय सांगाल?
गणपती बाप्पाचा उत्साह तर आहेच, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाची जी नजर आहे ती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाकडे आहे आणि महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री हे या जनतेसाठी काय निर्णय घेतात याच्याकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. गणपती बाप्पाचा उत्साह तर आहेच, परंतु सगळ्यात मोठा उत्सव हा या समाजाला ओबीसीमधून जर आरक्षण मिळालं तर ओबीसीमधून आरक्षण मिळालं तर या समाजा हा समाज बहुतेक गुलाल घेऊन त्यांच्यासाठी जाईल, परंतु जर नाही दिलं तर हा समाजाच्या भावना आणखी तीव्र होतील आणि या सरकारनं तोडा आणि फोडा या नीतीचा, या इंग्रजांच्या नीतीचा वापर करून या ठिकाणी दोन समाज एकमेकाच्या समोर कसे उभा राहतील आणि आपलं सरकार कायम कसं टिकल अशाच पद्धतीचा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. शांततेत आंदोलन सुरू असताना अनेक भडकाऊ शब्द या ठिकाणी वापरले जात आहेत आणि हे भडकाऊ शब्द वापरले गेल्यामुळं समाजात तेढ निर्माण होईल, कुठंतरी काहीतरी घडून येईल. आणि माझं तर मानस आहे की सरकारला हे घडूनच आणायचं आहे की कुठंतरी काहीतरी गालबोट लावायचं आहे. जरांगे पाटील हे या समाजासाठी रात्रंदिवस त्यांच्या त्यांना त्यांचा जीव आहे तो धोक्यात घालून या समाजासाठी काम करतायत, परंतु हे जे सरकार आहे या सरकाराला झोप कशी लागलेली आहे हा माझा एक प्रश्न आहे. कारण तुम्हाला जर झोप लागलेली नाही तर तुम्ही कुठलीही मागणी न होता एकोणतीस जाती ओबीसीमध्ये लगेच टाकता, कुठलीही कुठलाही मोर्चा निघत नाही, काहीच निघत नाही, तरी तुम्ही एकोणतीस जातींना तुम्ही ओबीसी समाजामध्ये समाविष्ट करता आणि या समाजाची एवढी मोठी मागणी असताना, इतक्या दिवसाचा संघर्ष असताना तुम्ही का करत नाहीत हा माझा थेट सवाल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आहे.
बरोबर आहे. आज या उत्साहामध्ये फार अतिशय चांगली बाईट या ठिकाणी.
अरे एक मराठा.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
गाडी गाडीच्या बॅक साईड घ्या, मागच्या साईड
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतलं का?
अरे कोण म्हणतंय देत नाही? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हा आहे गावखेड्यातील उत्साह आणि जे कोणी मुंबईमध्ये येऊन हिंदू धर्माच्या गणपती वत्स- उत्सवामध्ये अडथळा होईल असं म्हणत होते, त्या सर्व विरोधकांना, त्या नकली हिंदूंना हेच सांगणं आहे की हे बघा, गणपती बाप्पा घेऊन हे साक्षाळ पिंपरीचे आणि गावकडी गाव गावगाड्यातील सर्व मराठा समाज गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेऊन थेट मनोजदादांच्या नेतृत्वाखाली मुंबईत धडकणार आहे. चला, एक मराठा, एक मराठा.